Sweet mini couple म्हणून ते फेमस आहे
मॅच ह्यातनं गवत जातात वर.
इथं. आणि हे असं काहीतरी पार्क बनवलं.
फोटो काढला तरी मला राग येणार.
हॅलो नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही कुठेतरी चाललोय आणि एका स्पेशल व्यक्तींना, एका म्हणण्यापेक्षा खूप साऱ्या स्पेशल व्यक्तींना आज आपण भेटणार आहे आणि तेच तुम्हाला मी ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. काहीतरी इन्स्पिरेशन असणार आहे, काहीतरी वेगळं असणार आहे, त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि माझ्यासोबत आमच्या आहो आहेत. तर आम्ही कुठे चाललोय, काय करणार आहोत हे तुम्हाला पुढे कळेलच किंवा तुम्हाला थंबनेल बघून मे बी कळालं पण असेल. So stay stay connected.
आमच्या पन्हाळा शाहूवाडी भागातले जे पण काही क्रिएटर आहेत त्यांचा एक छोटासा मीटअप घ्यायचा असं आमचं ठरलं होतं आणि पहिल्यांदा तो बांबोड्यात होणार होता, पण नंतर ते चेंज होऊन चांदोलीला होतोय. तर आता आम्ही तिकडेच चाललो आहोत.
आता आमच्या बरोबर आहेत नाद ओ अमोल दादा.
तर आता आम्ही चांदोलीला चाललो आहोत आणि हे गाव जे आहे ते शेडगेवाडी आहे, मोठं गाव, बाजारपेठ आहे आणि चांदोलीला जाता जाताच लागते. बरीचशीच लोक येणार होती, पण काही कारणास्तव त्यातली काही काही कमी झाली आणि आता आम्ही चांदोलीमध्ये पोहोचलो आहोत.
होय
ट्रक जातोय वरती पुरा धरणावर.
होय शपथ, ह्या भिंतीवर
हो, भिंतीवर ट्रक जातात मोठं.
कसलं खतरनाक वाटते.
ती भिंत अशी वाटते लांब इथनं ला लहानपण लय वर मोठे आहे.
इथनच पॉईंट एवढा वाटायला म्हटलं.
होय जबरदस्त. हाच रस्ता आहे का जायचा?
तुम्ही पण पहिल्यांदा झालाय का?
होय पहिल्यांदाच.
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम आलाय.
पहिल्यांदा झालो की.
हा कच्चाच रस्ता आहे ना?
आणि हे मधलं काय आहे हे?
हे तळं बांधले शासकीय, म्हणजे मच्छी तलाव.
हे तर पण असं तोडकं तोडकं का बांधलंय मग खरं?
हा नाही, ते वेगवेगळे बांधले ते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं मासं प्रत्येक तलावात.
हा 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 मत्स्यपालन.
मच्छी तलाव केला होतो. हा, गव्हर्नमेंटचा आहे ते.
ब्लॅक दिसते नका. तर आता आम्ही चांदोलीमध्ये पोहोचलोय आणि आपण ज्या आपल्या मेन गेस्टना भेटणार होतो ते आहेत आता माझ्यासोबत. Sweet mini couple म्हणून ते फेमस आहेत यूट्यूब, इन्स्टा सगळीकडंच आणि त्यांच्याबद्दल बोलावं तितकं सांगावं तितकं कमीच आहे. त्यांची जिद्द ते आपण सगळं पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण आता दादा आपल्याला चांदोली डॅमबद्दल थोडीशी माहिती देणार आहेत, तर ते पहिल्यांदा ऐकू. तर आता विषय काय झालाय, आम्ही गुरुवार चालू आहे त्याच्यामुळं हे बंद आहे. आम्ही दादांना आधी सांगितलं नव्हतं गुरुवारी येणार आहे, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालाय. दर गुरुवारी बंदच असते.
हम्म दर गुरुवारी बंद. कारण कसं आहे, दर रविवारी म्हणजे आमच्याकडे रविवारचे पब्लिक जास्त असते. गव्हर्नमेंटची सुट्टी रविवारी असते, पण पब्लिक भरपूर रविवारी येते.
हा बरोबर.
त्यामुळे त्यांनी काय केलं एक नियोजन की गुरु दर रविवारी पास ठेवा चालू ठेवायचा आणि तेवढंच एक ऑफिसला फक्त गुरुवारी सुट्टी द्यायची.
हा
म्हणजे ती जी ऑफिसमध्ये पास देणार आहे त्यांना गुरुवारी सुट्टी असते.
हा एक दिवस सुट्टी. हा बरोबर.
हां, मग त्यांनी आज गुरुवारी सुट्टी घेतल्या.
हा
पण लांबून धरण आता आपल्याला बघायला मिळते. कसं आहे म्हणजे धरण म्हणजे एक जे म्हणजे गुरुवारी ज्यांना पास मिळत नाही ते लोक बऱ्यापैकी आम्ही त्यांना सांगतो की इथे हे सेल्फी पॉईंट म्हणून फेमस आहे आमच्या इथे, चांदोलीचा सेल्फी पॉईंट.
हम्म इथे या.
इथूनच वर एक रोड गेलाय सरळ, इकडं हे जंगल सफारी लागते इथे.
हा
तिथे पण आपण तुम्हाला दाखवतो नेऊन आता गेटवर प्राण्यांचं.
हा आणि जंगलामध्ये इथं मेन काय काय प्राणी मिळतात?
प्राणी तसं बिबट्या, गवळ, परत हरणं.
हम्म दिसतात का आपण माणसं जंगल सफारीला जाणार?
हां, आता म्हणजे जंगल सफारीलाच म्हणजे सांगता येत नाही, सकाळी पहाटे सहाला जायला लागतं, कारण संध्याकाळी म्हणजे दुपारचं प्राणी शक्यतो बाहेर पडत नाहीत, पाणवठ्यावर पाणी पिऊन आतमध्ये निघून जातात.
हम्म, हम्म. पडत नाहीत. हा. हम्म, हम्म.
पहाटे सहा वाजता ज्यांना जे ट्रॅकिंगला जातात ना त्यांना शंभर टक्के काय ना काय ते दिसते.
हम्म, त्यांना दिसत असणार.
आणि आता अशी सिच्युएशन झाल्या
गौरेडं वगैरे.
हा.
की बिबट्या गव ह्या संध्याकाळी सात सहाच्या दरम्यान ह्यातनं गव जातात वरती. हां, इथून हे जे आहे ना ह्यो पट्टा, तिथं आम्ही रोडवर आम्ही संध्याकाळचं एकदा येऊन थांबलेलो आठ वाजता, तर ह्यातनं गव असं इथनं वर चालत गेलं, कमी कमी चाळीस पन्नास गव होते मोठं मोठं.
इथेपर्यंत? हम्म, हम्म, हम्म. हा. बर.
हां, चाळीस पन्नास गव.
चाळीस पन्नास.
आणि ते ते गव कधी एकटा गवा कधी का नाही एकटा कधी वेगळा नसतो, या कळपानाच असतात ते, एकटं कधी असं म्हणजे एकत्र एकत्रच असतात ती संघानं, त्यामुळे त्यांच्या नादाला कोण लागत नाही शक्यतो.
हा, कळपा नसतोय.
ही असली गाडी सुद्धा घेऊन जाणं म्हणजे धोकादायक आहे त्याच्याजवळ.
हम्म, हम्म. रिस्कच.
आणि बिबट्या म्हणला तर बिबट्या काय खाली आमच्या तिथं म्हणजे आम्ही जिथं राहतो वस्ती आहे तिथं पण असं दिसतात.
हम्म. कुठलं गाव खालचं?
हे मंदूर गाव आणि चांदोली गाव जे होतं म्हणजे मेन चांदोलीसाठी होतं ते चांदोली गाव धरणात होतं, त्या त्या धरणामध्ये सगळी वस्ती उठून म्हणजे सगळी गावं उठवून खाली नेले आता.
मंदूर. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण ती आता गावं कुठे आहेत?
ती गावं इस्लामपूर वेगवेगळ्या ठिकाणी जसं गव्हर्नमेंटची जशी जागा
म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, असं एकत्र पूर्ण चांदोली गाव नाही.
नाही, पूर्ण असं कॅप्चर दिले ते, म्हणजे
भेटेल त्या
हम्म, हम्म.
भाग कसे निवडून देतात तसं
तसं हा.
गव्हर्नमेंटची जिथं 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 जी गव्हर्नमेंटची जागा जी केलेली असते का नाही म्हणजे म्हणजे गव्हर्नमेंटची अशी जागा
ज्यांना जेवढं मॅनेज होईल तेवढं.
राखीव असते ती.
राखीव त्या ठिकाणी ती गावं नेऊन वसवली ते
म्हणजे आता ती सातव्यात आहे बघा चांदोली वसाहत, तसं काय प्रत्येक
आहे की इथं. परत तुमच्या
हम्म बरोबर. आपल्या
गावात असं?
इस्लामपूरमध्ये आहे, हे
कोडलीत पण आहे चांदोली वसाहत.
हम्म.
जे आष्ट्यात एक आहे चांदोली वसाहत, ती इथलीच गावात सगळी भरपूर हे धरणाच्या आत मोठं गाव होतं.
हा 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 हा. आणि ती डॅमची भिंत आहे ती दादांच्याकडनं आता मला कळालं की मोठी आहे, इथून दिसताना अशी एकदम रेष सारखी दिसते लाईन, पण ती एवढी मोठी आहे की त्याच्यावर ट्रक पण जातात, रस्ता रोडच आहे.
हम्म.
हे बघा,
मोठं आहे ते. आता जर तुम्ही परत जर नियोजन केलं तर शंभर टक्के गुरुवार सोडून कधी पण या, रविवारी या कधी पण या, फक्त गुरुवार सोडून कधी पण या.
कधी पण. हा, म्हणजे हम्म. आणि काय काय इथं म्हणजे बघण्यासारखं इथं आल्यावर लोकांनी बघितलं पाहिजे असं? एकतर डॅम, जंगल सफारी.
जंगल जंगल सफारी आहे, परत आता हे फॉरेस्ट ऑफिसरनी तिथं हे लावले स्टॅच्यू लावलेत प्राण्यांचं, म्हणजे रियालिटी जे जेवढं जेवढा जे उंच प्राणी म्हणजे वाघ जर एवढा उंच असला तर तेवढ्या उंचीचाच स्टॅच्यू लावलाय तिथं रियालिटी.
हम्म. हा. हा, तर तेवढं. अच्छा, म्हणजे रियालिटी कळावी.
हा, म्हणजे प्राणी कुठला कुठला आहे. आणि मग उदगिरी पठार एक आहे, अं, परत गुढे पाचगणी पठार एक आहे इकडं, कांडवण डॅम एक आहे, चार पाच
हम्म. हा हा हा. हा, ते पठारावर
कांडवणला पण डॅम आहे.
कांडवण डॅमला बोटिंग चालू आहे आता.
होय, कुठे नियर
हो,
ते किती आहे?
जवळच आहे.
जवळ इथनं वीस किलोमीटर इथनं.
ओके, आम्ही कांडवणमधनं तर आलो नाही ना आम्ही.
हां, तरी मी तुम्हाला मगाशी नियोजन तेच सांगणार होतो की आम्ही कांडवणला येतो तिथं तुम्हाला तिथलं दाखवतो, पण ते थोडक्यात आपलं जरा नियोजन बदललं.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. बदल.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम ये परत, एवढं काय.
होय, निवांत.
हां,
या दोघांचा संघर्ष खरंच खूप मोठा आहे. आपण नॉर्मल लोक ज्या ज्या गोष्टी करू शकतोय त्या सगळ्या गोष्टी ही दोघं करू शकतात आणि ते पण फक्त त्या दोघांच्या जिद्दीमुळं, एकमेकांना दिलेल्या साथीमुळं. त्यांच्याविषयी अजून बऱ्याचशाच गोष्टी व्हिडिओमध्ये आपण पुढं जाणून घेणार आहोत. आणि चांदोली हे खूप अतिशय सुंदर असं पर्यटन स्थळ आहे, कोल्हापूरपासून जवळच आहे. तर तुम्ही एक दिवशीय ट्रिपचा प्लॅन करत असाल तर तुमच्यासाठी हे बेस्ट ठिकाण आहे. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इथं पाहायला, शिकायला, अनुभवायला मिळतील आणि अतिशय निसर्गरम्य असं वातावरण आहे.
होय.
आणि इथनं जंगल सफारीला मग त्यांच्या अशा गाड्या आहेत का, आपण हे करायचंय, आपलं आपण जाऊ शकतो?
अजून भरपूर आहे की मग. हम्म. ही गाडी आहे त्यांची, ही गाडी आहे शासनाची, आणि प्रायव्हेट पण प्रायव्हेट पण सोडतात ना, प्रायव्हेट गाडीला पण एंट्री चालू केली आता.
हा. फी आहे का, एंट्री फी?
गाईड हा कंपल्सरी राहतो.
सह्याद्री व्याघ्र राखीव चांदोली विभाग, वनक्षेत्र ढेबेवाडी.
आज बंद आहे गुरुवार.
हो, आज बंद. आज गुरुवार विकली ऑफ.
किलोमीटर आत आतल्यात
सफारीचा ट्रॅक आहे स एक सतरा अठरा किलोमीटर जाऊन येऊ सफारीला जायचे सतरा अठरा.
सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्प चांदोलीच्या इथं. आणि हे असं काहीतरी पार्क बनवलंय ज्याच्यामध्ये छोटे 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 सगळे ॲनिमल्स आहेत. आता मला काय म्हणायचं आहे, तुम्ही म्हणजे हे रील वगैरे करणं ह्या क्षेत्रात कसं काय वळला इकडं?
म्हणजे काय प्रॉब्लेम म्हणजे एक विषय मला पहिलं सुरुवातीला जेव्हा मी म्हणजे लग्न व्हायच्या अगोदर <clears throat> मला एखाद्याने असा माझा फोटो जरी काढला, म्हणजे असं आता म्हणा मी कुठेतरी निघालो मुंबई मला मला स्टेशनला फोटो बिटो काढला तरी मला राग यायचा.
हम्म. हम्म.
का तर त्यावेळेला काय होतं म्हणजे त्यावेळेला हे म्हणजे रील बिल काय नव्हतं त्यावेळेला. त्यावेळेला लोकं काय करायची होतं, एखाद्या फोटोला
वेगळ्या दृष्टिकोनाने बघायची.
हा.
फोटोला एखाद्या काहीतरी एडिटिंग करून काहीतरी असं वेगळं म्हणजे हे करून हे करून सोडायचे सोशल मीडियावर.
गैरसमज व्हायचा वेगळा.
त्यामुळे मी जास्त म्हणजे फोटो बिटो कोणाला काढून देत नव्हतो, नाही म्हणायचं फोटो माझा काढू नका.
हम्म.
मी पण या गोष्टीला मला पण नकार.
मग नंतर नंतर एक काय आलं म्हणजे आता आम्ही <clears throat> हे गाडी आमची आयक्यूब घेणार होतो ही.
हम्म.
हिला काय म्हणलं आपण आता सगळेजण आपण आपण रीलला बघतो सगळेजण का असं नवीन गाडी घेतली की रील बनवतात, आपण म्हणलं बनवूया आपल्या ह्याच्या हाऊस हौसेसाठी.
हम्म. हा, हा, हा.
आम्ही अशी बनवली ती व्हिडिओ, तर
मी सांगितलं मला बनवायची. आम्ही त्या शोरूम वाल्याला पण तेच सांगितलं, आम्ही गाडी घेतो पण आम्हाला शे- जेव्हा भेटेल तेव्हा आम्हाला ते रील्स बनवायचे.
रील बनवायची. हम्म.
मग ते बनवली आणि तीच व्हिडिओ आमची जरा व्हायरल झाली चांगली.
ते चालन बोल.
मग नंतर मी हिला काय म्हणलो आता बघूया म्हणलं आणि एखादी आपण व्हिडिओ बनवूया ह्याची,
हम्म. मग ती व्हिडिओ रील व्हायरल झाली तेव्हा जसं पॉझिटिव्ह कमेंट होत्या चांगल्या वगैरे, तशा निगेटिव्ह पण होत्या का?
तेव्हा चांगला व्हिडिओ. निगेटिव्ह आमच्या व्हिडिओला कधी आल्या व्हिडिओला मी एक कराडाच्या ह्याच्यात एक कराडाच्या म्हणजे जे रेल्वे स्टेशनला एक व्हिडिओ
स्टेशनवर केलेलं.
हम्म.
काढला आम्ही दोघांचा चालताना, त्या व्हिडिओ एका व्हिडिओला आम्हाला फॉलोअर चाळीस हजार मिळालं तर म्हणजे ती व्हायरल झाली व्हिडिओ, काय ते दहा मिलियनवर गेली.
हम्म. बर. हा हा हा. हम्म.
आणि त्या व्हिडिओला निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी कमेंट पण लय बेकार, म्हणजे आमच्या अपंगत्वावरनं लय घाण घाण कमेंट यायला लागले.
हम्म. हम्म.
पण आम्ही दुर्लक्ष केलं त्याच्याकडे. आता म्हणलं ते आपण आपलं
हा. मग तेव्हा असं वाटलं नाही की आता बास बाबा हे बास करावं असं लोक बोलतात वगैरे?
नाही. मग मी
नाही, म्हणजे जिद्द हरला नाही.
ज्या अर्थी मला आमच्या अपंगत्वाच्या व्हिडिओवर आम्हाला चाळीस हजार फॉलोअर मिळते ते म्हणजे आपली जे आपलं जे जे हे आहे म्हणजे काय म्हणतात त्याला, आपली जी निगेटिव्हिटी आहे तीच आपली पॉझिटिव्हिटी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता आपल्या आयुष्यातली जी निगेटिव्हिटी आहे म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात जी निगेटिव्हिटी असते त्या निगेटिव्हिटीलाच आपण पॉझिटिव्ह बनवलं ना.
बरोबर. <laughs> हा. हा.
आज आम्हाला लोक कशाने ओळखतात ते आमच्या अपंगत्वावरूनच आम्हाला हे करतात ते जास्त आणि पसंत करतात ते.
हम्म. ओळखतात, बरोबर. हम्म.
बाकी काय मग नॉर्मल आम्ही असतो तर आम्हाला एवढ्या काही व्हिडिओ कोण जास्त कोण लक्ष देत नाही ते.
हम्म, हम्म.
नाही, होय. आणि आता आपल्याला कसं होतंय, आता म्हणजे आम्ही सगळ्या गोष्टींना धडधाकट आहे, व्यवस्थित आहे, तरी पण असं जरा छोट्या छोट्या गोष्टी काय झाल्या की बाबा टेन्शन येतंय, डिप्रेशन येतंय असं वाटतंय.
हम्म.
मग तुम्हाला तसं कधी वाटत नाही का?
येतं की आम्हाला पण येतं, काय गोष्टीचं येतं की काय गोष्टीला आरोग्याकडनं पण येतं.
मग तुम्ही त्याच्यातनं कसं? हम्म.
आता हिला हिचं एकदा तर शरीर म्हणजे हिच्या पायाचं ऑपरेशन म्हणजे एकदम हे झालं आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे जास्त हे झालं, म्हणजे डीपमध्ये ऑपरेशन झालं, म्हणजे पाय वगैरे दुखतात तिचं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एखाद्या वेळी तिला जर रडा बिडायला लागली तर येतं आम्हाला पण टेन्शन ते.
टेन्शन हा
हां, पण आता त्याला पर्याय नाही, ते त्याबरोबर जगा शिकायला लागणार.
लागणार आहे.
आपल्याला जे म्हणजे जे शरीराला जे हे झालंय
थंडी सोसत नाही.
हम्म.
त्याला पर्याय नाही काय गोष्टीला काय.
जास्त प्रमाणात थंडी आली तर दुखतं.
नाही, मेन ब्लॉगिंगच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कधी खच्चीकरण वगैरे वाटलं, असं कंटाळा आला किंवा हे असं काय रोज रोज तेच करत असं कधी वाटते काय काय?
नाही काय वाटत, ते आवडच झालं तयार.
आता ती एक आवडच तयार झालेली आहे.
आपल्या आता डेली लाईफ आपण जे मांडतोय, आपल्या आयुष्यात जे अडचणी येतात त्याच्यावर आपण सोल्युशन कसं करतोय, किंवा आपल्याला नवीन नवीन लोक भेटतात ते त्यांच्यावर आपण म्हणजे त्यांच्याकडनं काय शिकायला मिळतंय.
हम्म. हम्म.
आता तुम्ही आलाय सा, तुमच्याकडनं पण चार गोष्टी आम्हाला शिकायला मिळतात ना,
हा. हा. हम्म.
बरोबर आहे.
तेच महत्वाचं असतं या.
तुमच्या मते फॉलोअर्सना काय तुम्ही सांगू शकता, म्हणजे मोटिवेट करण्यासाठी अशा गोष्टी?
त्या गोष्टीत प्रॉब्लेम, बाबा माझं हे आहे म्हणून मी हे करू शकत नाही, मला वेळच नाही, मला हेच नाही असं.
हम्म.
तर तुमच्याकडं एक काहीतरी पडती बाजू आहे तुमची, तरी पण तुम्ही त्यातनं एवढं सगळं करताय आणि एवढी आम्ही सगळी धडधाकट असून आम्ही त्या गोष्टीसाठी म्हणजे करू शकत नाही.
हम्म. कसं आहे आता आपण म्हणजे कुठलीही गोष्ट जर मनापासून करायची तयारी ठेवली तर आपल्याला ती शक्य होऊ शकते.
हम्म.
आज आपलं म्हणजे आता ह्यांचं पण मी व्हिडिओ बघतो ना आदो, आता म्हणजे त्यांचा पण व्हिडिओ म्हणजे ग्रामीण भागातला असतात, काहीतरी सणासुदीचं असते त्यांचं, शिकाय भेटतं नवीन नवीन, म्हणजे ज्या गोष्टी आम्हाला पण माहीत नाहीत, आत्ताच्या तरुण पिढीला माहीत नाहीत त्या गोष्टी, ते त्यांच्यापासून आम्हाला माहीत पडायला लागले आता.
हम्म. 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 बरोबर. हा.
म्हणजे त्यांनी पण कुठेतरी ते जुन्या, असं काही नाही की त्यांना माहिती असेल, ती पण कुठेतरी जुन्या लोकांबरोबर बसून ती माहिती घेते, त्यानंतर ते आपल्या त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला सांगतात, ते बघायला भारी वाटते.
बघून. हम्म.
पण प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाने नवीन ब्लॉगरनं जे एखादं जर आता तुम्ही जरी चालू केलं साहेब ब्लॉगिंग किंवा काय आपले व्हिडिओ, तरी त्यातनं लोकांपर्यंत काहीतरी हे गेलं पाहिजे, म्हणजे चांगला मेसेज गेला पाहिजे.
हम्म. चांगला मेसेज गेला पाहिजे.
आजकाल लोकांना म्हणजे बघण्यासाठी प्रत्येक व्हिडिओमधून लोकांना काहीतरी पाहिजे असतं.
पाहिजे असते. हा, तेच तुमच्याकडनं श- आम्हाला शिकण्यासारखं खूप काही आहे. म्हणजे जिद्द तुमची, चिकाटी, तुम्ही एवढं प्रॉब्लेम असून पण त्यातनं एवढं सगळ्या गोष्टी करताय, ही शिकण्यासारखी प्रेरणा आहे आता, म्हणजे आम्हाला पण आणि सगळ्यांना बघणाऱ्यांना पण ही खूप मोठी प्रेरणा आहे.
हम्म. नाही असतंय आता, असं काय नाही की मी मलाच प्रॉब्लेम आहे, माझ्यापेक्षा पण अशी काही काही अपंग आहेत की त्यांना माझ्यापेक्षा पण म्हणजे एकदम जास्त प्रॉब्लेम आहे, पण ती सुद्धा.
भरपूर. हा, पण ते हे तुम्ही म्हणताय म्हणून, म्हणजे तुम्ही आपल्यापेक्षा कमी लोकांकडे बघताय, पण आता लोकांची मेंटॅलिटी कशी झाल्या, बाबा माझ्याकडे फोर व्हीलर आहे, माझ्याकडे टू व्हीलर आहे, तर फोर व्हीलर आहे त्याच्याकडे बघणार लोक की मला फोर व्हीलर पाहिजे.
हम्म. हां, मला पण फोर व्हीलर पाहिजे पण
हा, पण ज्याच्याकडे सायकल आहे त्याच्याकडे लोक नाही बघणार की बाबा माझ्याकडे ऍटलीस्ट टू व्हीलर तर आहे, त्याच्याकडे सायकल आहे.
नाही, पण आज कसं आहे, आपण आपल्यापेक्षा आपल्यापेक्षा म्हणजे आपल्यापेक्षा जे कमी आहेत ना त्यांच्याकडे बघितलं तरच आपण मोठं होऊ शकतो.
हम्म. मोठं होऊ शकते. हा.
आपल्यापेक्षा मोठ्यांकडे बघितलं तर आपण कधीच मोठं होणार नाही.
विषयीचा एक प्रश्न की तुमची भेट कशी झाली?
टिकटॉक काळ हे ज्या लॉकडाऊनच्या काळात टिकटॉक चालू होतं आणि त्यावेळेला मी व्हिडिओ बघत, आता टाइमपास नव्हतं, घरातनं काही लॉकडाऊन असल्यामुळे बाहेर पडता येत नाही.
हम्म. हम्म.
मी व्हिडिओ बघत बघत नंतर हिच्या व्हिडिओ एक दोन तीन आल्या, मी तिच्या जुन्या अकाउंटच्या, त्यावेळेला ती डान्स वगैरे असं करायची.
हम्म. हम्म.
मग ते मी हां मी आता मी माझ्या
टिकटॉकला.
तो आयडीच व्हायरल होता जास्त करून.
माझ्यासाठी मी जोडीदार अपंगच शोधणार, मी थोडीच नॉर्मल मुली मुलगीला म्हणजे फॉलो करत बसणार आहे किंवा त्यांना हे करणार आहे.
हम्म, बरोबर. नाहीच की. नाही, बरोबर.
त्यामुळे मी हिची हिची अपंगत्व, हिला अपंग आहे, मग हिच्या व्हिडिओला मी लाईक बिक केलं, मेसेज केला. दुकानाचं जे आहे की नाही म्हणजे काय चाललं आहे, आमचा छोटासा व्यवसाय आहे.
हम्म.
तर मग म्हणजे लोक काय म्हणायला लागले ते की दुकान बंद ठेवून, आता ब्लॉग करायचं म्हणलं दुकान थोडंफार बंद ठेवायला लागते.
बंद ठेवायला लागतं.
हम्म, हम्म.
मग दुक लोक काय म्हणाले तुम्हाला पैसा लय झाला, दुकान बंद करून, म्हणजे दुकान बंद करून नाही ते उद्योग का करायला लागला असा, दुकानाकडे लक्ष द्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग म्हणजे तरी पण आम्ही आता मला माहिती आहे ना ह्यात आपलं करिअर चांगलं करतो तरी हे होणार आहे, ब्राईट होणार आहे.
हम्म, हम्म, बरोबर.
त्यामुळे आम्ही फोकस केला ह्याच्याकडेच.
हम्म.
आणि आता ते आता जी लोकं आपल्याला हे करतात ज्या वेळेला मी सुरुवात केली त्यावेळेला तीच लोकं आज आम्हाला चांगलं म्हणायला लागले की हां सेल्फी काढायला येतात आणि चांगलं म्हणायला लागले की चांगलं करताय, गावाचं नाव कुठेतरी जाते वर, गाव म्हणजे गावाचं नाव किंवा आपल्या
हम्म. हम्म. चांगलं म्हणतात, सेल्फी काढायला येतात. हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला सन्मान चिन्ह पण भेटलं यावर.
इकडल्या चांदोलीचं चांदोलीची ओळख कुठेतरी आज म्हणजे वर पोचायला
हम्म, हम्म, हम्म.
सत्कार घेऊन आमचं सन्मान चिन्ह पण घेतलं.
लागल्या.
आणि ते भरपूर टुरिस्ट वगैरे येतात, ते भेटतात ना येता
हम्म,
हां
जाताना.
सगळी फॉलोअर्स आली की इकडं भेटून जात असणार सगळी.
हां.
कॉल करतात किंवा आमच्या दुकानापाशी थांबतात, बंद असलं तर आम्ही
हम्म.
हम्म.
जोपर्यंत येतो तोपर्यंत तिथे थांबतात, भेट घेतल्याशिवाय
हम्म.
आणि आजकाल कसं आहे,
जात नाही.
जात पण नाही.
ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या म्हणजे आता आपल्याला आपल्याबरोबर एखाद्या जाऊन सेल्फी काढणं किंवा आपल्याला सा मान सन्मान देणं हे पैसे देऊन सुद्धा मिळत नसत्या.
हम्म. मिळत नाहीत. हा, बरोबर.
हम्म.
आज एखाद्या मोठ्या पै म्हणजे करोडपती माणसाला सुद्धा ती मिळत नाही पैसा वाटून की माझ्याबरोबर या सेल्फी काढा.
हम्म. हम्म.
आपल्याकडे काही नसताना आपल्याकडे लोक प्रेम देतात, म्हणजे तेच महत्त्वाचं आहे.
लोक येतात, प्रेम देतात.
ह्या माध्यमातून आम्हाला फक्त प्रेम मिळालं, प्रसिद्धी किंवा जे जे म्हणजे आर्थिक ह्याच्यात ते पुढचं पुढं राहील, पण महत्त्वाचं काय की आपल्याला लोक ओळखायला आली तर म्हणजे
हम्म. बरोबर. हम्म.
लोकांच्याकडून प्रेम मिळायला लागलं.
प्रेम मिळायला लागलं जास्तीत जास्त, आणि तेच म तेच महत्त्वाचं आहे.
हम्म. तर इथं हे प्राणी वगैरे आपल्याला दिसतात, ते काय काय आहे नेमकं, काय केलंय?
ते म्हणजे काय केले आता ह्यांनी फॉरेस्ट ऑफिस म्हणजे फॉरेस्ट जे वाले आहेत ना त्यांनी काय केलं की इथे लोकांना आता म्हणजे रियालिटी म्हणजे रियालिटीमध्ये इथे कुठ कुठलं कुठलं प्राणी येतं तेवढं सगळं प्राणी त्यांनी ते स्टॅच्यूच्या माध्यमातून उभं केलं ते.
हम्म. हम्म. बर, म्हणजे इथं जे काही दिसतंय ते सगळं प्राणी आहेत इथं अ, आपल्या जंगलामध्ये.
हां जेवढा हां जेवढं स्टॅच्यू इथं आता आहेत कमी मला वाटतं तीस चाळीस स्टॅच्यू असतील हे, तेवढ्या सगळ्या प्रकारचे प्राणी इथं आहेत.
हम्म. हम्म. बर.
आणि म्हणजे फिरण्याजोगं भरपूर आहे. आज गुरुवार असल्यामुळे आपल्याला काय आज जाता येणार नाही, कारण पासच मिळणार नाही.
हा, आणि ते उंचीत
हां पण ते अं, आता तुम्ही परत नंतर कधी पण या गुरुवार सोडून, फक्त गुरुवारी सुट्टी असते एवढं लक्षात ठेवा.
हम्म. हम्म. हम्म.
दर गुरुवारी धरणाला आणि जंगल सफारीला सुट्टी असते.
सुट्टी असते. हम्म.
मग तुम्ही गुरुवार सोडून कधी पण या, एकदम महाग नाही एवढं, काय कॉस्टली पण नाही जास्त.
हम्म. नाही आहे, हा. इतर ह्याच्या मानांतरी लई स्वस्त आहे.
ते मॅडमनी हां मॅडमनी सांगितलं जरा ते तुमची गाडी आणली स्वतः तर तुमची गाडीचं शंभर भरायचं, पर पर्सन शंभर रुपये आणि गाईडचे अडीचशे, एवढाच खर्च आहे, बाकी काय जास्त खर्च नाही इथे.
शंभर दोनशे काहीतरी म्हण. हम्म. हम्म. हम्म.
आत किती किलोमीटर आहे तरी जंगल सफारी आत?
जंगल सफारी आत कमी कमी मला ज्या अंदाजाने एक अं, आठ किलोमीटर असेल. आठ किलोमीटरचा आतला म्हणजे घन एकदम डीप जंगल आहे आतमध्ये.
आठ किलोमीटर.
हम्म.
गंधाड पूर्ण.
आता जेवढे जे तुम्हाला स्टॅच्यू दिसतात ना जे नॅचरली, त्या आकाराचे नॅचरली प्राणी आहेत.
हा. हा.
म्हणजे जे म्हणजे ज्या प्राण्याचा आकार जेवढा आहे तेवढ्या आकाराचे इथे स्टॅच्यू ठेवले.
हम्म.
म्हणजे आपण त्याच्यावर अंदाज लावायचा की ह्या प्राणी एवढा असणार.
हा प्राणी एवढा असणार आहे.
आता ते गव्याचा तुम्ही बघितला असेल, मेन एंट्रीला स्टॅच्यू ठेवला, तेवढाच गवा इथं अवेलेबल, म्हणजे तेवढाच गवा तुम्हाला इथे दिसणार.
हम्म. हम्म. हा. हा. असतोय एवढा मोठा.
हां हां
समोर आल्यावर एखाद्यानं घाबरून पडायलाच पाहिजे, <laughs>
हां.
हो.
आणि आता एवढी वेळ आली की आता आमच्या ग्रा आमच्या गावात सुद्धा गहू यायला लागलेत खाली.
हार्ट अटॅकच.
शेती आहेत ना सगळी,
हा.
आमच्या गावात म्हणण्यापेक्षा तुमच्या इकडे
शेतात भरपूर
शेतीचं नुकसान होत असेल इकडे भरपूर.
होतंय की.
इकडे काय शेतीत काय मेन पीक असते?
आता ते अमोलदादा पण मगाशी मला म्हणले की त्यांच्या त्यांच्या इकडे पण गहू दिसायला लागले. म्हणजे गव्हाचं प्रमाण खाली आता आलंय, मानवी व्यवस्थित गहू दिसायला गेले आता भरपूर.
हम्म. प्रमाणच आहे. हम्म. आणि इकडे मेनली काय पीक घेतलं जाते?
तांदूळ, मका, ऊस.
हम्म.
भात मका आणि हे ऊस
ऊस उसाला पाणी धरणाचच.
धरणार कॅनलचं
धरणाचं कॅनलचं पाणी
मग ऊसाचं प्रमाण असेल ना जास्त, पाणी आहे म्हटल्यानंतर.
जास्त जास्त.
जास्त आहे.
तुमच्याकडे पण तेच आहे ना?
ऊस आहे पण आता कमी प्रमाणात आले, पाणी थोडं कमी झाले.
कमी आहे का?
हा, ब- बाकी भात भात वगैरे आहेच की.
हां हां.
ओके, स्टॉप.
तुमच्याकडे गवं कसे गवं कसे ट- टोळक्यानेच दिसतात का गोळ?
आता होय तसंच की, पण आमच्याकडे एवढं नाही, तुम्ही चाळीस वगैरे बोलला ना, एवढं नाही.
नुकसान तिकडे जास्त प्रमाणात आहे.
आमच्याकडे भरपूर प्रमाण
आमच्याकडे किती असले एक दोन असतात.
होय.
एक दोन भेटते.
इथं जंगल असल्यामुळे तो प्रमाण आहे, पाण्याचं ठिकाण
आणि अं,
म्हणजे.
आहे जवळ.
सगळ्यात एक महत्वाचं आता ह्या वर्षीपासून एक आहे हे म्हणजे एक हे झालंय अं, की अच- अचानकच आता अजगर दिसायला चालू झालेत आमच्याकडे मोठे मोठे.
हम्म. हा, परवा अजगर दिसलं, बघितलं मी.
हां, आणि ती एवढ्या प्रमाणात इकडे आता ते आहेत का नाही की माझ्या अंदाजानं कमी कमी एक स- चाळीस पन्नासच्या वर जास्तच अजगर असणार तिकडे.
हम्म.
आणि म, आता म्हणजे जिथं जिथं लोक मानवी वस्तीतच दिसायला लागले ते, आणि ती अशी जंगलात पण नाही, जिथं लोकांची राहायला लोक आहेत तिथं आता आमच्या आमच्या काल आम्ही जिथं राहायला आहे का नाही जिथं, त्या ठिकाणी अजगर जवळ दिसलं.
हम्म. हम्म. आणि केवढं मोठं होतं ते, कसलं जबरदस्त.
हां, आणि कालच्या एक दोन <clears throat> काल परवाच्या रीलमध्ये आम्ही तुम्हाला बघितलं असेल
जास्त होत ते, एवढं मोठं होतं तरी पण काय खाल्लेलं त्याने
बघितलं, हा.
अजगर दाखवलं ते.
ते फुगलं होतं जाम.
हम्म. <laughs>
हम्म.
त्यामुळे आता चांदोलीला फिरायला येणाऱ्या लोकांनी अजगर पण दिसायला चालू होणार आता.
अजगर पण दिसेल प्राण्यांच्या बरोबर, अजगर पण तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे.
अजगर पण बघायला मिळणार तुम्हाला आता.
ओके, चला तर मग आमच्या गप्पा काही संपणार नाही आहेत आता, आम्ही आमच्या गप्पा मारत बसतो आणि जेवढे काही क्वेश्चन विचारायचे होते तेवढे मी ह्या दोघांना पण विचारलेत. तर आम्हाला ह्यांच्याशी दोघांशी पण, दादा आणि वहिनींशी बोलून खूप भारी वाटले आणि ती दोघं पण मनाने इतकी चांगली आहेत आणि एकमेकांना सपोर्ट त्यांचा एवढा जास्त आहे की ते म्हणजे एकमेकांच्या सपोर्टमुळेच ते इथपर्यंत पोहोचू शकल्यात. चॅनलचं नाव आहे Asmita Yadav M H zero nine, ज्याच्यामध्ये तुम्हाला अ, घरगुती डेली व्लॉगिंग आणि आपल्या भागातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी, काही महत्त्वाची ठिकाणं बघायला मिळतील.